कराडचे बसस्थानक हायटेक होणार तसेच नवीन बस स्थानक उभारण्यासाठी प्रयत्न करणार, आमदार अतुल भोसले यांचा विश्वास. कराड आगारात नवीन पाच बस दाखल, मान्यवरांच्या हस्ते झाले उद्घाटन. कराड आगारात नवीन पाच बस दाखल झाल्या असून या बसचे उद्घाटन आमदार अतुल भोसले तसेच कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार आनंदराव पाटील, अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अनिल बापू घराळ, रणजित पाटील नाना, राजेंद्र यादव, राजेंद्र माने, काकासाहेब जाधव, आगार व्यवस्थापिका शर्मिष्ठा पोळ, विक्रम हांडे, सागर पांढरपट्टे, अनिल पाटील यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान कराडचे बसस्थानक हायटेक करणार असून प्रवाशांची संख्या पाहता दुसरे बसस्थानक उभारण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे अतुल भोसले यांनी सांगितले. तसेच कराडला आणखी पाच बस व आवश्यक कर्मचारी उपलब्ध करण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे आमदार मनोज घोरपडे यांनी सांगितले. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत नवीन बसचे उद्घाटन करण्यात आले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
कराडची अनेक दिवसापासूनची जी मागणी होती ती मागणी पूर्ण करण्याचं काम आज राज्य सरकारच्या परिवहन विभागाच्या माध्यमातून झालेलं आहे. मी मागच्या आठवड्यात राज्याचे परिवहन मंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेबांना भेटलो. माझे सहकारी आमदार आदरणीय मनोज दादा असतील, मी असीन, आम्ही दोघांनीही विनंती केली. विनंती केल्याप्रमाणे राज्य सरकारने त्याच्यावर त्वरित निर्णय घेत घेतला. मी आदरणीय मंत्री प्रतापजी सरनाईक साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो आणि मी त्यांना अजून अशी देखील विनंती केली की अजून पाच गाड्या आम्हाला लागणार आहेत, ह्या पाच आत्ता द्या आणि पुढच्या पाच लवकरात लवकर आपण आम्हाला द्याव्यात. त्याचबरोबर पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मोडवर अजून एक बस स्थानक हे आपल्याला कराड परिसरामध्ये कसं करता येईल याच्यासाठी आढावा बैठक ही आदरणीय मंत्री महोदय आणि आम्ही आमदार मंडळी आमची लावणार आहेत. लवकरच त्याची तारीख ठरेल आणि ती तारीख ठरत असताना सगळ्या तालुक्याच्या प्रशासनाला देखील मी विचारणार आहे की बाबा आपल्याला नेमकं बसस्थानक अतिरिक्त जे लागणार आहे ते कुठं पाहिजे आणि अजून एक बसस्थानक आपल्याला कराड परिसरामध्ये कुठं करता येईल जेणेकरून प्रवाशांची सोय होईल. आणि या तालुक्यामध्ये समजा तालुक्याच्या उत्तर बाजूला जाणारे प्रवासी असतील, तालुक्याच्या दक्षिण बाजूला जाणारे प्रवासी असतील, या प्रवाशांच्या दृष्टिकोनाने प्रवाशांच्या वाहतुकीचा लोड पाहून आपल्याला कुठं बस स्थानक केल्यानंतर या दोन्ही प्रवाशांची सोय होईल अशा पद्धतीनं विचार विनिमय केल्यानंतर सरकारला आपण विनंती करूया आणि त्याच ठिकाणी आपण पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मोडवर दुसरं बस स्थानक कसं करता येईल, त्याचबरोबर आपल्या ह्या बस स्थानकाच्या ज्या व्यवस्था आणखीन करणं गरजेचं आहे, मग ड्रायव्हर लोकांच्यासाठीची जे व्यवस्था आणखीन असणं गरजेचं आहे, काही व्यवस्था आपण सी एस आर मधनं करतोय, मागे आम्ही शब्द दिला ती व्यवस्था लवकरात लवकर आम्ही पूर्ण करू. त्याचबरोबर इतर जे प्रवासी या बस स्थानकावर मोठ्या प्रमाणावर येतात त्या प्रवाशांसाठी देखील आणखीन काही आपल्याला व्यवस्था करणं गरजेचं आहे, त्याचा देखील आढावा घेऊन येणाऱ्या काळामध्ये कराड बस स्थानक हायटेक करण्यासाठी जे काही करायला लागेल ते राज्य सरकारच्या पातळीवर करून आम्ही निश्चित स्वरूपी कराड बस स्थानकाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम करू.
त्यांची प्रतीक्षा या ठिकाणी आज पूर्ण होते असं मी म्हणणार नाही, पण किमान त्या प्रतीक्षेची सुरुवात या ठिकाणी आज कराड बस स्थानकामध्ये पाच बसेस येऊन सुरू झालेले आहेत. त्यासाठी आमचे सहकारी आमदार आदरणीय अतुल बाबा असतील आणि यासाठी रेग्युलर प्रयत्न या ठिकाणी चालू होते. आणि खरं तर कराड हे सेंटर म्हणायला काय हरकत नाही. इथून कोल्हापूर असेल, चिपळूण, सातारा, पुणे अशा पद्धतीनं फार मोठा हब या ठिकाणी प्रवाशांचा आहे. त्यामुळं ज्या काही सुविधा या बसस्थानकाशी संबंधित असतील, तसेच नवीन गाड्यांचे रूटसुद्धा चालू करण्याच्या संदर्भात रेग्युलर या ठिकाणी आमच्याकडे मागणी होते, परंतु पुरेशा बस नसल्यामुळे या ठिकाणी नवीन रूट चालू करता येत नव्हते. आणि ज्या काही बस या ठिकाणी लागणार आहेत त्या पुरेशा बस मिळेपर्यंत अतुल बाबांचा आमचा पाठपुरावा या ठिकाणी या बसच्या बाबतीत राहणार आहे आणि त्या माध्यमातून प्रवाशांची गैरसोय कशा पद्धतीनं दूर करता येईल त्याचं सुद्धा नियोजन या ठिकाणी केलं जाणार आहे. आणि आता सांगितलं बाबांनी की प्रायव्हेट पब्लिक पार्टनरशिपच्या माध्यमातून आणखी एका बसस्थानकाची या ठिकाणी गरज आहे, कारण कराडचा विस्तार हा फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी झालेला आहे आणि या सोयीसुविधा देणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्या भावनेतून या ठिकाणी तो सुद्धा प्रोजेक्ट लवकरात लवकर कशा पद्धतीनं मार्गी लागेल त्याचं नियोजन आम्ही या ठिकाणी करणार.